प्लीज, माझ्यासाठी एक सरप्राईज आहे, सांगते मी तुम्हाला, थांबा थोडंसं. असे जर मुलं प्रत्येक आईवडिलांना भेटले तर खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि खूप असं म्हणजे मनमोहन, असं वाटते की मग आपलं पोट भरलं तर असं वाटते की वा, हा हा हा. आज मी ऑफिसमध्ये, आता ऑफिसमधून आली तर मी बघत आहे ऑफिसमधून आल्यावर की आरू काय करत आहे किचनमध्ये. तर दाखवते तुम्हाला, थांबा, त्याच्यासमोर नाही काढत मी. तर मी आता हातपाय वगैरे धुतले, तर ऑफिसमधून आल्यावर त्याने माझ्यासाठी एक सरप्राईज त्याला आज त्यांना जेवण करायला काही नव्हतं, I mean राहते रोज, पण आज जसं काही नसेल तर त्याला वाटलं की आता बाबू आणि मी आता काय खावं. तर तो बघा काय करत आहे किचनमध्ये. असंच जर मुलांनी केलं तर आई वडिलांना हा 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 खूप मन असं म्हणजे नाही आहे तसं समजदारच राहतात काही मुलं. मोठा मुलगा राहिला तर खूपच चांगलं आणि मुली राहिल्या तर त्याच्यापेक्षा बेटर. तर दाखवते मी तुम्हाला काय करत आहे, बघा. काय करत आहे बेटा? कशाही असो ना, पण छान करत आहे. मला तर आवडेल, मी तर खाईल माझ्या आरूच्या हातचं. बघा, मला उशीर झाला ऑफिसमधून यायला, तर बघा त्याला लागली आहे भूक, तर काय करत आहे, पोळ्या. बघा, हे बघा पोळ्या, छोट्या छोट्या आरूच्या हाताच्या पोळ्या बघा. हे बघा.
शुद्ध घी का तड़का.
उस पे लगा रहा है घी. छान करत आहे ना? सगळं बरोबर आहे माझ्या आरूचं, पण एकच चुकते की तो स्कूल जायलाच उठत नाही लवकर आणि खूपच त्रास देते स्कूलसाठी, अभ्यास पण करत नाही. पा, आंघोळ करून पा कसा झोपला. कर ना लवकर आरू, टाइमपास नको करू ना. सगळी हेल्प करते, बस ते एकच राहते का बस झालं, बस स्कूलचं नाव घेतलं की बस मम्मा मी जात नाही आणि मी असं नाही, I mean मी करत नाही. बेस्ट माझा डुग्गू आहे, आहे ना डुग्गू? <laughs> बेस्ट आहे, बेस्टम बेस्ट आहे. आळशी आई गो, कर ना लवकर, वेळ होत आहे ना, कर लवकर, उठ, वेळ होत आहे बेटा, कर लवकर. बाकी सगळी हेल्प करते, सगळं काम करते, सगळंच व्यवस्थित आहे. बस ते एकच काम नाही आहे त्याचंवालं की तो स्कूल जायला खूप त्रास करते आणि सकाळी लवकर उठत नाही. उठशील? उठ लवकर, उठ ना बेटा, नाश्ता व्हायचा आहे त्याचा पुन्हा अजून. चल उठ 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 उठ. तयार करतो मी, लवकर घे बरं. घे मग, खूप वेळ होते बरं आरू, ऐकत जा.
हो, चल उठ बरं डुगू, तू पण, तू पण उठ लवकर. घे पटकन, लवकर कर, टाइम वेस्ट नको करू. लहानशा मुलासारखं तुला तयार करून द्यायला लागते दादा. घे. हा? चल. घे लवकर पटकन, घे लवकर, टाइमपास नको करू. हो. लहान मुलासारखं तुला तयार करून द्यायला लागते दादा, स्वतःहून करत नाही तू. बाकी सगळं बरोबर आहे तुझं, एकच नाही आहे.
हे कोण लावून भूत?
हो, कर कर. चल घे, लवकर कर पटकन, नाश्ता वेळ होते. बस, ते सॉक्स घाल तोपर्यंत. सॉक्स घाल, टाइम वेस्ट नको करू. हे बघ, काय काय लावून ठेवते इथं, व्यवस्थित तोंड पण नाही पुसत.
पुसलं तर दिलं मला.
तर मी काय तोंड पुसून दिलं का? खाली बस ना, घोड्यासारखं उभा आहे तर. मोठा झाला ना तू आता, का लहान आहे का?
खतम.
अशा मस्त चपात्या केल्या होत्या आरूने. कशाही करू ना, पण कसं आपल्या छोट्या भावाचा आणि स्वतःचं पोट भरत आहे आणि काहीतरी करून करत आहे. आई घरी नसताना खूपच, म्हणजे खूप खूप असं आवडती आश्चर्याची गोष्ट आहे, करत आहे. तर मुलांसाठी, मुलं जर असे करत राहिला तर खूप बरं वाटते खूप आणि मनाला एक तसल्ली मिळते की नाही बा, तो स्वतःची पण काळजी घेते आणि स्वतःच्या भावाची पण काळजी घेते. चला गाईज, मी आज ब्लॉग तर इतकाच ठेवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि असेच मला सपोर्ट करत राहा. खूप सारा तुमचा लाड द्या, प्रेम द्या आणि माझ्या परिवारांना पण खूप द्या. <clears throat> असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करत राहा माझ्या चॅनलला. आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thank you so much.